पैसे पैसे हातात आले की किती समाधान वाटते. फायनली फायनली 2 दिवसाच्या धावपळीनंतर मला हे पैसे बघायला मिळाले मंडळी. तर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की हे पैसे आले कसे, तर हे जाणून घेऊया पूर्ण व्लॉगमध्ये, शेवटपर्यंत बघत राहा. मी निघाले आहे आता अपना सपना मनी मनी मिशनवरती. आमच्या कॉलनीचा रस्ता शांत आणि स्वच्छ. तर वाटेत मला लक्षात आलं की अरे देवा, किरकोळ पैसे तर हातात घेतलेच नाही, म्हणून मग मी गेले ATMला. तिथून थोडे पैसे घेतले. आला आमचं बस स्टँड, महाराष्ट्राची शान लालपरी, सर्वात बरी, अर्ध्या तिकिटात सुखरूप पोचवेल मला घरी. आणि मी निघाले आहे. इथं बघू शकतात किती गर्दी आहे.
तसं माझं भावाचं गाव लांब नाही, एका तासाच्या अंतरावर आहे. आणि घरून निघायला मला थोडा उशीरच झाला, 12 साडेबारा झालेले. मला वाटलं बस मिळते की नाही मिळते, पण नशीब नशीब मला बस मिळाली. मी बसमध्ये चढली आणि बसमध्ये चढताच बस स्टार्ट पण झाली. वा, बरं झालं, माझा तितका वेळ वाचला. तर मंडळी, आता आपण प्रवासाचा आनंद घेऊया आणि मी भावाकडे का जाते ह्या गोष्टीचा उलगडा आपण तिथं जाऊनच करूया. चालेल मग. तर प्रवासात काय काय होतं थोडं थोडं तुम्हाला मी दाखवणारच, तर स्टे ट्यून.
रस्त्याचे कामं अगदी जोराशोरात सुरू आहेत. तर मंडळी, हे आहे आमच्या शहराची शान लळिंग किल्ला. ह्याचे बांधकाम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात झाले होते. हा किल्ला ट्रॅकिंगसाठी प्रसिद्ध आहे. बरेच पर्यटक इथं निसर्गाचा आनंद लुटायला येतात.
तर मंडळी, आताच पाऊस पडून गेलाय, वातावरण कसं शांत आणि गार झालंय, सगळीकडे हिरवा हिरवा दृश्य बघायला मिळतोय आणि डोळ्यांना खूप तृप्तता वाटते आणि वारा तर इतकं सुंदर गार लागतो अंगाला की असं वाटतं सारखं झोपून घ्यावं. माझ्या डाव्या हाताला रोकडोबाचं मोठं मंदिर आहे, खूप मान्यता आहे त्या मंदिराची. पण मी ह्या साईडला बसली म्हणून मला तिकडचं दृश्य तुम्हाला दाखवता येणार नाही. मला सांगा मंडळी, हे कसली शेती आहे? तर मंडळी, फायनली आपण एका तासाचा प्रवास 1.5 तासात करून संपलाय आपला आणि आता आपण पोहोचलोय आपल्या डेस्टिनेशनवर. आणि मी आली एका हॉटेलला. मला इथलं ढोकळा आणि समोसा खूप आवडतो. बघू शकता तुम्ही, इथं खूप सारे मेनू आहे, पण मला यातला फेवरेट आहे ढोकळा. तो खाल्ल्याशिवाय मी घरी जात नाही.
भूक तर लागलीच होती आणि हे बघून तर माझ्या तोंडातून अगदी नद्या व्हायला सुरुवात झाली. म्हणून म्हटलं दादा पटपट अगदी रेडी कर म्हटलं माझी डिश आणि मला पाठव. मी एकच्या ऐवजी 2 मागवले आणि वरून एक समोसा सुद्धा मागवला आणि बकासुरासारखी तुटून पडली.
मंडळी, 2 वाजले, भूक तर असली लागली ना की असं वाटतं आत्ताच गिळून घेऊ, इतकी भूक. अप्रतिम अप्रतिम टेस्ट, एक नंबर.
ढोकळा खाल्ला आणि निघाली आता माझ्या पुढच्या कारकिर्दीसाठी. आणि इथं बघा मंडळी, इतकी तुफान गर्दी होती, असं वाटत होतं की मी दिल्लीच्या ट्रॅफिकमध्ये बसली. बघा किती छान सुंदर मॉल सजले दिवाळीची शॉपिंग करायला. मग आम्ही गेलो प्रायव्हेट संस्थेत. त्यांनी आम्हाला असं चेकआउट केलं की जसे कुणी आम्ही चोर लुटेरे. मग तिथं गेल्यावर गोल्ड वगैरे दाखवलं आम्ही, आमचं कमाला किती रक्कम हवी ती सांगितली आणि त्या दादांनी आम्हाला सगळं त्यांचा व्याजदर वगैरे सांगितलं, ते काही आम्हाला परवडलं नाही. मग आम्ही गेलो स्टेट बँकेत, तिथून पण आम्हाला हकलून दिलं. शेवटी आम्ही गेलो रस प्यायला, ये म्हणलं माय.
तिथं गेलो, रस घेतला, थोडंसं शांत झालो आणि मग निघालो पुढे घरी. ह्या दोन्ही माझ्या भावाच्या मुली आहेत. घरी पोचल्यावर दोन्हीच्या दोन्ही कसं माझा पाय खेचून खेचून पाया पडण्यासाठी, कारण त्यांची आता कुस्ती चॅम्पियन आहेत त्या आणि त्यांचा आता पुढे मॅचेस होणार आहे. ही आहे गीता आणि ही आहे बबिता. दोघीच्या दोघी कशा बघतायत आणि बघा आता त्या दाखवतील, आपलं शक्ती प्रदर्शन करून दाखवणार आहेत त्या त्यांच्या. आहा, वा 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 वा, छान छान.
हा आहे जुना काळातील वाडा. इथं मला एकाला भेट द्यायची होती आणि मग तिथून निघालो आम्ही बस स्टँडला. माझं काम काही पूर्ण झालं नाही म्हणून म्हटलं चला आता रिटर्न जाऊया. घरी पोचत पोचत मला बऱ्यापैकी म्हणजे गावात काळोख झालेला आणि बघा आता इथं किती गर्दी झाली दूधवाल्यांची. तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओ. चालेल, बाय बाय.